नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शैलजा राजे यांची दळवी नावाची सिस्टर या कथेचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं, कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. कथेचं नाव आहे दळवी नावाची सिस्टर. तो हळूहळू शुद्धीवर येतोय असं पाहिल्यावर ती उठली. तिनं स्टाफला तसं सांगितलं. दुसरी नर्स शेजारच्या रूममध्ये काहीतरी करीत होती. तिला सूचना दिल्या आणि ती आपल्या रूममध्ये टेबलापाशी येऊन बसली. एका पेशंटचा चार्ट उगाचच चाळत राहिली. स्टाफ रुईकर आपल्या या सिस्टरकडे पाहत होती. स्पेशल वॉर्डमध्ये ती कितीतरी वेळा आलटून पालटून ड्युटीवर आलेली होती. यात सिस्टर दळवीला कितीतरी वर्ष या वॉर्डची सिस्टर म्हणून ती ओळखत होती. एकदा आपल्या बरोबरीच्या मैत्रिणीला तिनं विचारलं होतं, काय ग, या सिस्टर दळवीला तो वॉर्ड काय आंदण दिलाय का हॉस्पिटलनं? सर्व सिस्टर इकडे तिकडे बदलून जातात, पण ही मात्र तिथंच. दांडगा वशिला दिसतोय तिचा. काय भानगड आहे कळत नाही, पण सिस्टर ही याच वॉर्डला असते एवढं खरं. बरं आहे आपलं, नेमकेच पेशंट्स, फार काम नाही, दगदग नाही, वॉर्डची व्यवस्था फार उत्तम राखते असा शेरा मिळालाय म्हणे तिला. पेशंटचीही चमची आहे म्हणे. आता आपल्या या सिस्टरकडे पाहताना स्टाफ रुईकरला हे आपलं बोलणं आठवत होतं. त्या मैत्रिणीची काही विधानं तिला बरोबर पटत होती. ही तिची स्टाफ म्हणून या वॉर्डवर येण्याची गेल्या दोन वर्षातली पाचवी वेळ होती. मागच्या चारही ड्युटीच्या वेळी तिनं सिस्टर दळवीचं पेशंटशी वागणं पाहिलेलं होतं. प्रत्येक पेशंटच्या खोलीत आल्या आल्या ती पाच दहा मिनिटं घालवीत होती. त्यांच्या दुखण्याची अगत्यानं चौकशी करीत होती. त्यांच्या नातेवाईकांशी आपुलकीनं बोलत होती. कुणाला देवीचा अंगारा दे, कुणाला शनी महात्म्य म्हणायला सांग, कुणाला साईबाबांची पोथी आणून दे, तर कुणाला काही, असं ज्याला योग्य वाटेल ते ती सांगत होती. कुठल्या तरी बोळातल्या पिरापासून ते एखाद्या बोवाजीपर्यंत दळवीला माहीत आहे हे पाहून स्टाफ रुईकर आश्चर्यचकित होत होती. कधी कधी तिला सिस्टर दळवीची गंमत वाटायची. स्टाफ पासून वॉर्डबॉय पर्यंत करडी नजर असणारी दळवी एखादा पेशंट सिरियस असला की गडबडून जायची. मग ती शक्यतो आपल्या खोलीतच बसून राहायची. खालच्या स्टाफला हैराण करायची. पण हे सर्व गणित यावेळी चुकलं होतं. यावेळी वाटलं होतं ही बाई अशीच चमचेगिरी करीतच सिस्टरपर्यंत पोहोचली असावी. हिला खरं नर्सिंग माहीत नसावं म्हणून तर जरा एखाद्या पेशंटची हालत थोडी बिघडलेली दिसली की ही गडबडून जाते.
खालचा आणि वरचा स्टाफ घुसळून टाकते. हाऊसमन तर नेहमीच हिच्यावर वैतागलेले असत. म्हणत, या दळवीच्या वॉर्डमध्ये आपला कुणी पेशंट नसावा बुवा, आणि तो सिरियस तर मुळीच नसावा. त्याच्याऐवजी आपणच मरणार आता अशी भीती वाटायला लागते. खालच्या वॉर्डबॉयपासून रजिस्टरपर्यंत सर्वांनाच यावेळी दळवी सिस्टरचं वागणं वेगळं वाटत होतं. परवाच रजिस्ट्रार जोशी म्हणाले होते, हा पेशंट व्ही आय पी खास दिसतोय. दळवी स्वतः जातीनं पाहतायत. काय नातं आहे या बाईचं? रुईकरनं खांदे उडवले होते. ट्रेनिंगपासून ती सिस्टर दळवीला पाहत आली होती. तिचा कुणी नातेवाईक तिनं पाहिला नव्हता. तिच्या घरचं कुणी आलं नव्हतं, गेलं नव्हतं. एरवी रिकामपणी राजकारणापासून वशीकरणापर्यंत गप्पा मारणारी दळवी नात्यागोत्याचा कधी पुसटसा उल्लेखही करत नव्हती. जी बाई दुसऱ्याच्या माणसांची एवढी अगत्यानं मायेनं चौकशी करते, तिला कुणी नातेवाईकच नसतील. दळवी सिस्टर म्हणजे एक कोडच आहे असं नेहमी रुईकरला वाटत आलं होतं. सिस्टर जितकी कोरडी, कधी कधी दृष्ट वागावी इतपत होती, तितकीच ती किती प्रेमळ आहे याचंही प्रत्यंतर रुईकरला कितीतरी वेळा आलं होतं. एकदा वॉर्डबॉय काशीराम न सांगता दोन दिवस घरी राहिला. केवढी संतापली ती त्याला पाहून. नोकरीवरून काढून टाकायला लावते अशी धमकी दिली. चालता हो माझ्या डोळ्यासमोरून अशी त्याला खोलीतून बाहेर जायला लावले. पण थोड्याच वेळानं कुणीतरी सांगितलं, काशीरामचा भाऊ ट्रकखाली सापडला. त्याला तसा निरोप आला म्हणून तो तसाच रातोरात गावाला गेला होता. भावाला पोचवून तो काल रात्री परत आला आणि सकाळी हजर झाला. आपल्या आईजवळ का भाऊजाईजवळ तो राहिला नाही. एवढं कळलं मात्र सिस्टर स्वतः त्याच्या खोलीवर गेली. त्याला पैसे दिले आणि चांगली आठ दिवसांची रजा देऊन गावाला पाठवून दिलं. काशीरामचं घर दाखवायला गेलेला दुसरा वॉर्डबॉय सांगत होता, सिस्टरना खूप वाईट वाटलं. त्यांनी काशीरामला चक्क म्हटलं, काशीराम मला माफ कर, मला माहीत नव्हतं. अरे एक पत्र टाकायचंस, त्या आईला काय वाटलं असेल बरं, जा गावाला जाऊन ये. अशी ही सिस्टर दळवी, तिच्या मनाचा स्वभावाचा थांग न लागणारी, सदा कोरडं वाटणारी. स्टाफ रुईकर गेल्या पाच सहा दिवसात तिला उगाच निरखीत होती. तिच्यात काहीतरी बदल झाला होता. ती वेगळीच वाटत होती. कुणीही पेशंट सिरियस झाला तरीही गोंधळत होती, घाबरत होती, पण स्वतः होऊन कधी कसला निर्णय घेत नव्हती. कधी एखादवेळी स्टाफनं सुचवलं, लगेच डॉक्टरना कशाला बोलवायला हवं, आपण अमुक औषध देऊया का, वॉर्डमध्ये आहेत त्या गोळ्या, ही लगेच तडकत होती. म्हणत होती, तुम्ही आपलं काम करा, मला नसती जोखीम नको, डॉक्टर येऊ दे, मग ते सीधी ॲस्प्रिन देऊ देत, पण त्यांची इथं त्यांच्या अक्षरातली नोंद असू दे, एकतर तुम्ही खूप ज्युनियर आहात. सिस्टर दळवीचा हा स्वभाव सर्वांनाच माहीत होता, त्यामुळं तिच्या कुणी फारसं वाटे जात नव्हतं.
ट्रेनी स्टाफ म्हणायच्या, असं वाटे आपल्याला या वॉर्डमध्ये कायमचं राहायचं आहे. आठ पंधरा दिवसांची ड्युटी संपली की झालं, मग कशाला हवा वाद, करू दे हिला काय करायचं ते. पेशंट मात्र खुश असत. एकतर या स्पेशल वॉर्डमध्ये येणारे पेशंट नेमकेच असत, तेही सरकारी अधिकारी किंवा चांगले सधन लोक. फार तर पुन्हा डॉक्टरची स्पेशल फेवर केस. यामुळंही सिस्टर आपल्याशी किती अगत्यानं वागते. आपण एखादी क्षुल्लक तक्रार केली तरी लगेच हिच्यामुळे डॉक्टर आपली चौकशी करायला येतात. हे सगळं पेशंटना खुश व्हायला पुरे होतं. ते या दळवी सिस्टरवर खुश असत. रुईकरचंही तसं फारसं मत वाईट नव्हतं. किंबहुना इतर सगळ्या स्टाफ नर्सेसपेक्षा रुईकरचा आणि दळवीचा संबंध अधिक आला होता. तिची नर्सिंगची करिअर सुरू झाली तीच दळवीच्या हाताखाली. स्टाफ म्हणून प्रथम तिनं ड्युटी केली तीही दळवीच्या या वॉर्डमध्येच. रुईकर स्टाफ झाली त्यालाच आता सहा सात वर्ष होऊन गेली. ती स्टाफ झाली आणि लगेच तिचं लग्न झालं. तिनं मोठ्या आग्रहानं दळवी सिस्टरला आमंत्रण दिलं जेवणासह. दळवींनी ती पत्रिका उलटी सुलटी करून पाहिली आणि त्या म्हणाल्या, रुईकर, लग्न झाल्यानंतर तुम्ही नोकरी सोडणार असाल? नाही बाई, लग्नानंतरही मी नोकरी करणार आहे असं मी अगोदरच सासरच्या माणसांना सांगितलं. आणि त्यांनी ते मान्य केलं? दळवींच्या प्रश्नात आश्चर्य होतं, पण रुईकर आपल्याच नादात होती. दळवी काही तिच्या लग्नाला गेल्या नव्हत्या. कारण विचारलं तर त्यांनी कुणी पेशंट सिरियस असल्याचं निमित्त सांगितलं. रुईकरला माहीत होतं ही खरी सबब नाही. ज्यावेळी पेशंट सिरियस असतो त्यावेळी सिस्टर दळवी आपल्या रूममध्ये जाऊन बसते, घाबरलेली. जणू काही हा पेशंट मरणार असला तर त्याला तीच कारण आहे. सर्वांशी वरवर मोठ्या प्रेमानं अगत्यानं वागणारी ही दळवी सिस्टर किती कोरडी आहे हे जवळजवळ सर्व नर्सेसना माहीत होतं. डॉक्टरही सर्व जाणून होते. पुष्कळ वेळा सिस्टर दळवीचा फोन आला तरी ते सुरुवातीला लक्षही देत नसत. पुन्हा पुन्हा आला तरच ते दखल घेत, तीही अगदी आरामात. कारण त्यांना माहीत असायचं ही सिस्टर केवळ पेशंटकडून भलेपणा मिळावा म्हणून असे नाटक करते आहे. मुळात ती स्वतः पेशंटसाठी काहीही करणार नाही. लगोलग दखल घेण्याइतकी पेशंटची हालत नक्कीच खराब नाही. कारण ती तितकी वाईट असती तर दळवीनं स्वतः फोन केलाच नसता, कुणाला तरी कॉल घेऊन पाठवलं असतं. सिस्टर दळवीच्या या सर्व खोडी रुईकरला माहीत होत्या. पेशंट बोलता चालता आहे तोपर्यंत त्याची अगदी अगत्यानं चौकशी करायची, त्याच्याशी गप्पा मारायच्या, त्याच्या प्रकृतीबद्दल आस्था दाखवायची आणि तो सिरियस झाला की खोलीत जाऊन बसायचं. म्हणूनच तिला यावेळी दळवीच्या सगळ्या वागण्याचं फार नवल वाटत होतं.
हा पेशंट एका अपघातात जखमी होऊन या सरकारी दवाखान्यात आला होता. दोन दिवस तरी त्याची अवस्था अतिशय कठीण होती. त्याच्या खिशात सापडलेल्या कागदावरून त्याचं नाव कळलं होतं, पण कुणाचा पत्ता सापडणं कठीण होतं. एका पाकिटावर फक्त नाव होतं, अशोक देसाई. बस, त्यावरून तो अशोक देसाई असावा असा तर्क डॉक्टरांनी केला होता. खरं तर त्याला जनरल वॉर्डमध्येच ॲडमिट केला होता. त्या दिवशी सिस्टर दळवी तेरा नंबरच्या वॉर्डमध्ये सहज सिस्टर जॉनला भेटायला गेली होती. जॉननं या अशोक देसाईची हकीकत सांगितली आणि ती म्हणाली, खरंच दळवी इतका यंग पोरे आहे, बिचारा वाचतोय की नाही गॉड नोज. येशूनं कृपा करावी आणि पोऱ्याला वाचवावं. सिस्टर दळवी उगाचच त्या पेशंटला पाहायला गेली होती. अशा एखाद्या रोग्याला पाहणं, त्याची चौकशी करणं दळवी सिस्टरला फारसं मानवणारं नव्हतं. अशा वेळी फार तर त्याच्या नातेवाईकांशी चार गोष्टी करणं, त्यांना एखादा देवाचा अंगारा देणं, त्याच्यासाठी आपण फार कळवळतो आहोत असं दाखवणं एवढंच दळवी सिस्टरच्या आचारात बसणारं. पण हा अशोक देसाईच्या बाबतीत अनेक गोष्टी वेगळ्याच घडल्या होत्या. दळवी सिस्टर पेशंटला पाहायला निघाली तेव्हाच त्या वॉर्डमधल्या नर्सेसमध्ये एकमेकींना खाणाखुणा झाल्या होत्या. कारण या पेशंटपाशी कुणी नातेवाईक नव्हता, तो स्वतः शुद्धीवरही नव्हता. मग त्याच्यापाशी जाण्यात खरं तर दळवी सिस्टरच्या दृष्टीनं काहीच अर्थ नव्हता. पण ती गेली होती. तिनं त्याचा चार्ट पाहिला होता आणि त्याही पेक्षा तिनं स्वतः त्याला पाहिला होता. त्याचा हात हातात घेतला होता, नाडी पाहिली होती, करता येईल तेवढी जॉन सिस्टरजवळ त्याची चौकशी केली होती आणि स्वतः खटपट करून त्याला आपल्या स्पेशल वॉर्डमध्ये हलवलं होतं. त्याची देखभाल ती स्वतः करत होती. त्याला वॉर्डमध्ये हलवलं त्याच दिवशी रुईकर त्या वॉर्डमध्ये ड्युटीवर आली होती. दळवी सिस्टरची सगळी गडबड, त्या पेशंटबद्दल चाललेली तगमग ती पाहत होती. त्याच्यासाठी दळवी सिस्टरनं खास मेडिकल ऑफिसर्सना भेटून सगळी व्यवस्था करून घेतली होती. हे सारं रुईकर पाहत होती. पेशंट बेशुद्ध होता. दळवी सिस्टर सतत त्याच्याजवळ बसली होती. रात्री सुद्धा ती घरी गेली नव्हती असं रात्रपाळीची स्टाफ तिला नर्स सांगत होती. आणि हे सर्व पाहून रुईकरला मोठं नवल वाटत होतं. हा कोण कुठला कुणालाच काही कळत नव्हतं. दळवी सिस्टरजवळ चौकशी करता ती एवढंच म्हणत होती, तो असा एकटा एवढा सिरियस तेव्हा केवळ कर्तव्य म्हणून मी त्याच्याशी थांबते आहे, मला बाकी काहीही माहीत नाही. दळवी सिस्टर असं म्हणत होती, परंतु रुईकरला ते पटत नव्हतं.
त्या अशोक देसाईंकडे दळवी सिस्टर ज्या हळुवारपणे पाहतीये, त्याच्यासाठी तिच्या जीवाची जी घालमेल होतीये ती केवळ एक नर्स आणि एक पेशंट एवढ्याच नात्यातील नाही हे तिला स्पष्ट दिसत होतं. पण विचारणार कुणाला? दळवी सिस्टर कधीच कुणाशी स्वतःबद्दल काही बोलत नव्हती. सर्वांच्यात मिसळूनही ती तिचं वेगळेपण राखून असायची. तिच्या मनाचा थांग लागणं कठीण होतं. दळवी सिस्टरनं प्रयत्नांची शिकस्त चालवलेली होती. त्या अशोक देसाईचा प्रत्येक श्वास जणू ती टिपत होती. त्याच्या मेंदूला जबर मार लागला होता. एकदा त्याला तपासता तपासता डॉक्टर म्हणाले, काही सांगता येत नाही. हा बरा झाला तरी कदाचित त्याची स्मृती जाण्याची शक्यता आहे. रुईकर जवळच उभी होती. डॉक्टर असं म्हणाले मात्र दळवी अभावितपणानं म्हणाली, नको नको डॉक्टर, असं नको व्हायला. तो चांगला बरा होऊ दे. काय वाटेल ते उपाय करायला मी तयार आहे. त्यावेळी डॉक्टरांनीही दळवींकडे नवलानं पाहिलं. दळवीच्या ध्यानी आपली चूक आली आणि ती गडबडीनं म्हणाली, पहा ना डॉक्टर, किती यंग आहे. बिचाराचं सगळं आयुष्य जायचं आहे अजून. दळवीनं केलेली ही सारवासारव रुईकरच्या लक्षात आली होती. हा अशोक देसाई नक्कीच दळवी सिस्टरच्या माहितीतला, अगदी जिव्हाळ्यातला असावा. पण कोण? कोणतं नातं? दळवी सिस्टर आता जवळजवळ पंचेचाळीस वर्षाच्या आसपास असावी आणि हा तर दिसत होता जेमतेम बावीस तेवीस वर्षाचा. गेल्या कित्येक वर्षात दळवीनं कधी आपल्या कुणा नातेवाईकाचा ओझरता उल्लेखही केलेला नव्हता. तिला कुणी भेटायलाही आलं नव्हतं की ती कधी कुणाकडे गेलेली पाहिली नव्हती. दवाखान्याच्या आवारात असलेल्या एका खोलीत तिचा संसार होता, अगदी एकटीचा. कधी काळी कुणी त्या खोलीत शिरत असेल तर ते म्हणजे अगदी एखादी नर्स किंवा एखादी आया. एकटी, काहीशी एकलकोंडी, बोलायला लागली तर तेही फक्त तुमच्याबद्दल अशी दळवीची ख्याती होती. कधी काळी कुणावरही माया करीत असेल, करणार असेल असं काही कुणाला वाटत नव्हतं. एक ढोंगी पण वरवर खूप मायाळू आहोत असं दाखवणारी एक नर्स असाच तिचा लौकिक त्या दवाखान्याच्या परिसरात झालेला होता. पण या अशोक देसाईनं सर्वच तर्कांना आणि गोष्टींना धक्का दिला होता. दळवीची त्याच्याबद्दल होत असलेली तडफड, त्याच्यासाठी ती घेत असलेले कष्ट सारं पाहून रुईकर चक्रावली होती. यात काहीतरी रहस्य नक्कीच दडलेलं आहे याबद्दल तिची खात्री होती. दळवीला विचारण्यात अर्थ नव्हता. तिनं ताकास तूर लागू दिला नसता. ती वाट पाहत होती, कधी ना कधी हा अशोक देसाई शुद्धीवर येईल आणि मगच या सर्व गोष्टींचा खुलासा होईल.
हळूहळू अशोकच्या प्रकृतीत फरक पडत होता. डॉक्टरांना खूपच आशा वाटत होती. ब्रेन स्पेशालिस्ट डॉक्टर यंदे यांना ती स्मृतिभ्रंशाची काळजी होती, तीही आता दूर झाली होती. मेंदूच्या तपासणीत मेंदूला इजा झाल्याचं आढळलं नव्हतं. फार जबर मार बसला होता. हळूहळू तो शुद्धीवर येईल असं डॉक्टर सांगत होते. त्याच्या दोन जखमा मात्र अजून बऱ्याच ओल्या होत्या. त्यासाठी मात्र त्याच्यावर नीट औषधोपचार होणं आवश्यक होतं. त्याच्यावर उपचार करणारे सर्व दोन तीन डॉक्टर तो शुद्धीवर येण्याची वाट पाहत होते. तो शुद्धीवर आल्याशिवाय त्याच्या कुणा नातेवाईकाला कळवता येत नव्हतं. कुणाचा पत्ता त्याच्याजवळ सापडला नव्हता. जे पाकिट सापडलं होतं तेही रिकामच. फक्त अशोक देसाई असं नाव लिहिलेलं. कदाचित तो स्वतः अशोक देसाई नसण्याची शक्यता होती. सध्या मात्र केवळ त्या पाकिटावरून अशोक देसाई असं नाव त्याला मिळालं होतं. दळवी सिस्टर सर्वच बाबतीत मूग गिळून होती. ती फक्त त्याला वाचवण्याची कोशिश करत होती. आणि आता तो हळूहळू शुद्धीवर येत होता. पाणी हवं का विचारल्यावर हं म्हणत होता. म्हणजे कोणी बोलल्याची संवेदना त्याच्या मेंदूपर्यंत पोहोचत होती. डोळे मात्र अजूनही मिटलेलेच होते. दळवी सिस्टर त्याच्याजवळ बसून होती. तो हालचाल करतोय आणि हळूहळू डोळे उघडण्याचा प्रयत्न करतोय हे ध्यानी येताच ती त्याच्याजवळून उठली. तिनं रुईकरला तसं सांगितलं. आपल्या हाताखालच्या दुसऱ्या दोन शिकाऊ नर्सेसना काही सूचना दिल्या आणि ती आपल्या ऑफिसमध्ये येऊन बसली. दुसऱ्या पेशंटचे चार्ट चाळीत, त्यांच्या चार्टवर लिहिलेली औषधांची यादी वाचित. रुईकर हे सर्व पाहत होती. अशोक देसाई शुद्धीवर येताना खरं तर दळवी सिस्टरनं तिथं थांबायला हवं असं तिला वाटत होतं, कारण या अशोकचं खरं नर्सिंग दळवी सिस्टरनंच केलं होतं. नर्सिंगमधले अनेक संकेत सोडून पेशंटला स्पंजिंग वगैरे करण्याचं काम पहिल्या दुसऱ्या वर्षाच्या शिकाऊ मुलींचं, पण अशोकला स्पंजिंग स्वतः दळवी करीत होती. सिस्टर्स, विशेषतः या स्पेशल वॉर्डमधल्या सिस्टर्स ठराविक वेळी येतात आणि जातात. त्यांना नाईट नसतेच. पण दळवी मात्र रात्र रात्र वॉर्डमध्ये राहत होती. या अशोक देसाईच्या खोलीत एका खुर्चीत बसत होती. त्याला देण्यात येणाऱ्या सलाईनच्या बाटल्या स्वतः बदलीत होती. इंजेक्शन स्वतः देत होती. हे एवढं सर्व करणारी दळवी सिस्टर तो शुद्धीवर येतोय असं पाहताच दूर झाली होती. त्याच्यासमोर उभं राहण्याचं तिनं टाळलं होतं. का? अशोकच्या खोलीत जाता जाता या प्रश्नानं रुईकरला सतावलं होतं. हा पेशंट शुद्धीवर आला की कळवा एवढंच दळवी म्हणाली होती. मला सांगा असं बोलली नव्हती. सहसा असं होत नाही. ज्याच्यासाठी ती एवढी धडपडत होती तो शुद्धीवर आल्यावर पाहण्यात तिला किती आनंद व्हायला हवा होता. हा मानवी स्वभाव होता. पण दळवीची प्रत्येक गोष्ट अशी नियमाला अपवादच होती. सारच विचित्र, जगावेगळं.
दळवींच्या जागी आता रुईकर उभी होती. अशोक देसाई हे नाव तुर्तास धारण करणाऱ्या त्या तरुणाकडे पाहत. आता त्याचा चेहरा स्पष्ट दिसत होता. इतके दिवस जखमांनी आणि पट्ट्यांनी वेढलेला त्याचा चेहरा मोकळा झाला होता. रुईकरच्या मनात आलं, खरंच हा किती देखणा आहे. कदाचित त्यामुळेच तर नाही ना दळवी सिस्टर त्याच्याकडे एवढी ओढली गेली. पण दुसऱ्याच क्षणी तिनं आपल्या मनातला हा विचार झटकून टाकला. हा असला विचार दळवी सिस्टरबद्दल करणं हे महामूर्खपणाचं होतं. ती या दळवी सिस्टरला गेली दहा बारा वर्ष ओळखत होती. ती शिकाऊ म्हणून या दवाखान्यात दाखल झाली त्यावेळी दळवी एक नर्स म्हणून काम करीत होती. तीस पस्तीस वर्षाची दळवी स्टाफ त्यावेळी अनेक डॉक्टरांचं आकर्षण होती. एका डॉक्टरनं तर तिला लग्नाबद्दलही विचारलं होतं, पण दळवीनं कुणाला जवळ येऊ दिलं नव्हतं. ती तिच्या मार्गानं जात होती. हळूहळू अशोक शुद्धीवर येत होता. त्यानं डोळे उघडले आणि पुन्हा मिटले. रुईकर त्याच्या तोंडून पहिला शब्द कोणता येतो हे ऐकायला उत्सुक झाली होती. त्यानं पुन्हा डोळे उघडले आणि विचारलं, मी कुठं आहे? अशोक कुठं आहे? म्हणजे तो अशोक नव्हता. रुईकरला हसू आलं. सारं हॉस्पिटल त्याला अशोक देसाई म्हणूनच ओळखत होतं, पण हा अशोक नव्हता. मग रुईकरनं भराभर त्याला हवी ती इंजेक्शन दिली, त्याला ग्लुकोजचं पाणी पाजलं आणि हळूहळू ती त्याच्या कपाळावर थोपटत राहिली. ही सूचना दळवीचीच होती. तिनं सांगितलं होतं, तो शुद्धीवर आला की त्याला मायेनं थोपटत राहा, आपण इथं एकटे असाही आहोत असं त्याला वाटता कामा नये. त्याही वेळी रुईकरच्या मनात आलं होतं, हिला हे सगळं याचं मानसशास्त्र कसं माहीत आहे? ही एवढ्या जवळून ओळखते याला. पण विचारणाऱ्याची हिंमत झाली नाही. दळवी सिस्टरशी असल्या खाजगी गोष्टी बोलायच्या नसतात हे सगळा दवाखाना जाणून होता. रुईकर हळूहळू त्याला थोपटीतच राहिली. त्याचा चेहरा थोडा उजळला. त्यानं पुन्हा विचारलं, मी कुठं आहे? तुम्ही या सरकारी दवाखान्यात आहात. तुम्हाला ॲक्सिडेंट झाला आणि पोलिसांनी तुम्हाला इथं ॲडमिट केलं. गेले पाच सहा दिवस तुम्ही फारच सिरियस होतात. आणि अशोक कुठं आहे? कोण अशोक? तुमच्या खिशात अशोक देसाई हे नाव असलेलं एक पाकिट मिळालं. आम्ही चार्टवर तुमचं अशोक देसाई हे नाव लिहिलंय. तो हसला, म्हणाला, मजाच आहे म्हणायची. मी आणि अशोक फिरायला निघालो होतो. गंमत म्हणून मी माझ्या डाव्या हातानं त्याचं नाव लिहिलं आणि ते पाकिट खिशात घातलं आणि तेवढ्या ट्रकनं आम्हाला उडवलं. पण पण मग अशोक? आधीच अशक्त झालेला तो थरथर कापायला लागला. त्यानं डोळे मिटून घेतले. रुईकरचा हात घट्ट धरून ठेवला. रुईकर घाबरली. हा एवढा नर्वस झाला तर भलतंच काहीतरी होऊन बसायचं.
तिनं एका हातानं बेल दाबली. वॉर्डबॉय धावत आला. रुईकर म्हणाली, सिस्टरना बोलव, डॉक्टरकडे कॉल घेऊन जा. वॉर्डबॉय धावत गेला, पण दळवी आली नाही. तिने कॉल मात्र पाठवला. डॉक्टर आले. त्याला पुन्हा इंजेक्शन देऊन झोपवलं, टेन्शन नको म्हणून. शुद्धीवर आलेला तो पुन्हा झोपी गेला, मॉर्फियाच्या इंजेक्शनमुळे. तो झोपला आणि मग दळवी आत आली. तिनं त्याची नाडी पाहिली. त्याच्या कपाळावर हात ठेवला. ती रुईकरला म्हणाली, स्टाफ जा तुम्ही. आता हा आणखी दोन तास तरी नक्की जागा होणार नाही. मी बसते इथं. रुईकरनं सिस्टर दळवीकडे रोखून पाहिलं. दळवीची आणि तिची नजरानजर झाली. दळवीनं आपली नजर चुकवली हे रुईकरनं ओळखलं. तिनं दळवीचं बोलणं ऐकलं न ऐकलं असं करून तिथंच उभी राहिली, त्याच्या कपाळावर हात ठेवून. स्टाफ, तुम्हाला मी जायला सांगितलं आहे. ऐकू आलं नाही का? आलं, पण मला एक गोष्ट विचारायची आहे सिस्टर. यात आपला सिस्टर आणि स्टाफ असा संबंध राहू नये असं वाटतंय मला. म्हणजे काय? सिस्टर, हा पेशंट अशोक देसाई नाही. कुणी सांगितलं? शुद्धीवर आल्यावर त्यानं अशोकची चौकशी केली. म्हणाला, अशोक कुठं आहे? मी इथं कसं आलो? आणि ते पाकिट? दळवीचा आवाज कापत होता. म्हणाला, मी सहज चालता चालता डाव्या हातानं त्याचं नाव लिहिलं. पण रुईकरचं पुरं बोलणं ऐकून न घेताच दळवी बाहेर गेली. रुईकर तिच्या मागोमाग ऑफिसमध्ये शिरली. रुईकरनं आपला मायेनं हात दळवीच्या केसातून फिरवला आणि दळवीनं तो हात आपल्या तोंडावर दाबून धरला. रुईकरला जाणवत होतं, दळवी सिस्टरचं सगळं अंग थरथरतंय. तिचे ओठ तिने मोठ्या कष्टाने दाबून धरले आहेत. गदगदून फुटणारा हुंदका दळवीनं प्रयासानं आवरून धरला आहे. रुईकरनं तिला हाक मारली, सिस्टर, सिस्टर, रागावू नका. मला आपली लहान बहीण समजा. अशा कोंडून राहू नका. हा कोण? अशोक देसाई कोण? सांगा मला प्लीज. रुईकरचा आवाज अतीव मायेनं ओथंबलेला होता. दळवीच्या अंतःकरणाला तो जाऊन भिडला. रुईकरचा हात आपल्या तोंडावर अधिकच दाबून दळवीनं हुंदका दिला. ऊर फुटून बाहेर पडावा असा तो आर्त चित्कार होता. दळवी भान विसरून रडत होती. आपल्या मनातला सारा दुःखाचा डोंगर दळवी जणू बाहेर फोडून तोडून टाकीत होती. बराच वेळ दळवीला रुईकरनं रडू दिलं. कोरडी ढोंगी वाटणारी दळवी कुठंच त्या अश्रूंनी पुसली गेली होती. रुईकरच्या मनात या क्षणी दळवी सिस्टरबद्दल अपार करुणाच भरून राहिली होती.
रुईकरचा हात हातात घेऊन दळवी सिस्टर कितीतरी वेळ बसून राहिली होती. मग एक एक शब्द ती मोठ्या कष्टानं उच्चारित होती. म्हणत होती, स्टाफ, माझी कहाणी मोठी विचित्र आहे. मला डॉक्टर व्हायचं होतं, पण जमलं नाही. नर्सिंगला आले. वर्षभर सुद्धा शिकले नाही तर लग्न झालं. लग्न? दळवी सिस्टरचं लग्न झालंय हे आज प्रथमच रुईकरला समजलं होतं. दळवी पुढं बोलत होत्या. लग्न झाल्यावर देसाईंनी मला नर्सिंगला जाऊ दिलं नाही. रोज आमची धुसफूस चालू असायची. अशातच मी एका मुलाला जन्म दिला. त्याचं सारं करताना मला माझं पहिल्या वर्षाचं सारं शिक्षण आठवायचं. मी देसाईंना म्हणायची, मला शिकू द्या, माझं मन तिकडंच गुंतलंय. पण त्याचा अर्थ त्यांनी वाईट करून घेतला. मला घरातून हाकलून दिलं. मीही जिद्दीनं शिक्षण केलं. सगळं करताना एकच धागा मनाला गुंतवून टाकीत होता. माझा छोटा अशोक हा पेशंट थेट त्याच्यासारखाच दिसतो. अशोकलाही पूर्वी मी कधीतरी भेटत होते. वाटलं अशोकला अपघात होऊन तो इथं आलाय, पण हा बहुधा अशोकचा भाऊ असावा, त्या देसाईंच्या दुसऱ्या पत्नीचा, म्हणजे म्हणजे माझा अशोक. रुईकरला सारं समजलं. या तथाकथित अशोक देसाईंबरोबरचा त्यांचा दोस्त जागीच गेला होता. ओळखू न येण्याइतका त्याचा चेंदामेंदा झाला होता. त्याच्याजवळ काहीच नव्हतं की होतं हे कुणी काढून घेतलं होतं कुणास ठाऊक. बिचारी दळवी सिस्टर. पण तरीही रुईकरला प्रश्न पडला, हिनं आपण याला ओळखतो असं का सांगितलं नाही? रुईकरनं विचारलं, सिस्टर, तुम्ही याला जर अशोक समजत होता तर ओळख का दिली नाहीत? त्याच्या नातेवाईकांना का कळवलं नाही? वाटलं वाटलं ते येतील आणि घेऊन जातील. थोडे दिवस का होईना पण मला त्याच्याजवळ राहता येणार होतं, त्याचं करता येणार होतं. माझं मन किती वर्ष त्याच्यासाठी आसुसलं होतं हे कसं सांगू स्टाफ? रुईकरला काही सांगायची गरज नव्हती. दळवीचं मन ती जाणत होती. तिला दळवीची कणव आली. तिनं विचारलं, तो शुद्धीवर आल्यावर तुम्ही याला का टाळलं? कारण कारण त्यानं कदाचित मला ओळखलं असतं आणि ते मला नको होतं. स्टाफ, मला त्याच्याकडे जायचं नाही. मला फक्त अशोकच हवा होता आणि तो मला मिळाला नसता, कारण त्याच्या मनात माझ्याबद्दल कुणास ठाऊक काय काय भरलंय ते. जा स्टाफ, तो तो कोण होता तो शुद्धीवर येईल, त्याची काळजी घ्या, त्याला बरं करा. अखेर तोही कुणाचा तरी मुलगा आहे, कुठली तरी आई त्याच्यासाठी आसुसली असेल. जा. रुईकरनं दळवीचा हात हलकेच सोडला. ती त्या देसाईकडे गेली स्टाफ म्हणून. दळवी नावाची सिस्टर आपल्या ऑफिसमध्येच बसली. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.